लातूर सदभावना मंचच्या वतीने सर्व धर्म समभाव यासाठी लक्षवेधी प्रदर्शने. उत्तर प्रदेशातील कानपूर शहरात I love Mohammed नावाचं बॅनर लावल्यामुळे तरुणांवर पोलिसांनी कारवाई केली. त्यानंतर देशभरात I love Mohammed म्हणत रॅली काढण्यात आल्या, तर काहींनी टीका करत I love महादेवचा नारा लावला. त्यामुळे देशभरात जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्यात येत असून सर्व धर्म समभावाची भावना सर्वांमध्ये जागृत व्हावी व सर्व धर्माचे लोक सलोख्याने राहावेत यासाठी लातूरातील गांधी चौक येथे सद्भावना मंचच्या वतीने सर्वधर्मीय प्रदर्शने करण्यात आली. यावेळी सर्व धर्मीयांनी आपापल्या धर्माचे तसेच I love इंडियाचे फलक हातात घेतले होते.
सद्भावना मंचच्या वतीनं आज लातूर शहरामध्ये सामाजिक सौहार्द, शांतता, बंधुभाव जपण्यासाठी आज सद्भावना मंचाच्या वतीने विविध धर्माच्या लोकांनी या ठिकाणी येऊन लातूरकरांनाच नव्हे तर देशातील नागरिकांना एक संदेश देण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. गेली अनेक वर्षापासून या देशामध्ये काही अ, नफरती चिंटू म्हणा, काही द्वेष पसरण्याचं काम करतात, त्याच्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, समाजामध्ये एकोपा राहावा, एकोप्यामध्येच आमच्या देशाची प्रगती आहे. म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी विविध धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन लातूरकरांना असा संदेश देऊ इच्छितो की आपण सर्व एक आहो, बंधुभाव आपल्याला जपायचा आहे. आपल्या एका ते एकात्मतेमुळेच देशाची प्रगती होऊ शकते. हा देश सुपला सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा आणि अ, या ठिकाणी जी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जी प्रयत्न करत आहेत त्यांनासुद्धा आम्ही विनंती करतो की आपण सर्वजण एक आहो, एका देवाचे लेकरू आहो, आपण सर्व बंधू आणि भगिनी आहो. म्हणून समाजामध्ये कुठल्याही प्रकारच्या दुसऱ्या धर्माचा अवमान होऊ नये या उद्देशाने प्रयत्न करावा. I love Mohammed banner लावल्यामुळे आज देशामध्ये एक वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसं होता कामा नये. पैगंबर हे सर्व धर्मासाठी आलेले होते, त्यांनी देवाचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. तो संदेश होता शांततेचा, प्रगतीचा, सद्भावनाचा, बंधुभावचा संदेश त्यांनी सर्व जगातील लोकांना दिलेला आहे. आपण त्याची जपणूक करू एवढं ठिकाण तो सांगतो. या ठिकाणी आमच्या बोलण्यावरून सर्व समाजातील लोक या ठिकाणी असे हजर झालेले आहेत. पुढे लातूरमध्ये अशाच पद्धतीने काही अ, तेढ निर्माण झाला तर आम्ही सर्व सद्भावना मंचच्या वतीनं त्यांच्यासाठी आम्ही ते तेढ निर्माण हो- करू देणार नाही, अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.
आज आम्ही लातूर सद्भावना मंच या मंचाद्वारे इथे जे आम्ही सर्व सर्वजण बसलेलो आहोत की देशामध्ये मागील दहा अकरा वर्षामध्ये जी महाभयानक परिस्थिती भाजपने राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं तयार केलेली आहे की जाती जातीमध्ये भांडणं लावणे, धर्माधर्मामध्ये भांडणं लावणे आणि I love मोहम्मदचं कोणी होर्डिंग लावलं तर ते फाडून टाकून त्यांच्यावरच केसेस करणे, हिंदू धर्मियांना लगेच I love Mahadev करणे आणि ह्या पद्धतीने धर्माधर्मात भांडण लावण्याचं जे काम मागच्या अकरा वर्षापासून भाजप करत आहे त्याचा विरोध म्हणून आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून लातूरची जी मागच्या कित्येक वर्षाची प परंपरा आहे की लातूरमध्ये कधी हिंदू मुस्लिम दंगा होत नाही, जातीय दंगा होत नाही, त्याच्यामुळं आम्ही ज ह्या भारत देशाला हे दाखवू इच्छितो की I love Mohammed जर मुस्लिम समाजाचे लोक म्हणत असतील तर I love Mahadev Hindu समाजाचे म्हणतात, I love Jesus Christian समाजाचे म्हणतात, I love Buddha हे बौद्ध समाजाचे म्हणतात. प्रत्येकाला आपला धर्म बद्दल अभिमान बाळगण्याचा हक्क आपल्या संविधानानं आपल्याला दिलेला आहे. पण I love India आणि I love संविधान म्हणण्यासाठी म्हणून आम्ही हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आम्ही शांततामय रीतीने इथे हे सगळे तुम्ही बघत असाल होर्डिंग घेऊन बसलो आहोत की प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान बाळगण्याचा आणि प्रेम करण्याचा अधिकार आहे. पण भाजपच्या आणि पाताळयंत्री राष्ट्रीय स्वयंसेवक संघा संघाच्या विचाराने देशामध्ये दुही निर्माण करण्याचा, फूट निर्माण करण्याचा प्रयत्न जो केला जात आहे त्याला हा गांधी मार्गानं आम्ही विरोध करत आहोत.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.